प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता हर्षवर्धन आणि सावनी यांचं लग्न होणार असतं आणि लग्नाच्या अगोदरची पार्टी त्यांनी ठेवलेली असते आणि त्या पार्टीमध्ये आता मुक्ताने एक साधीशी कांजीवरम साडी नेसलेली असते आणि त्या साडीवरून सागरने मुक्ताला टोमणा मारलेला असतो की तू एकदम साधीशी साडी नेसलेली आहेस, तर बाकीचे सगळेजण वेस्टर्न कॅरी करत आहेत. पण ती म्हणते की तुम्ही तिला काही गिफ्ट दिलंय की नाही? तेव्हा तो म्हणतो की हो, मी गिफ्ट आणलेलं आहे आणि त्याने भला मोठा बॉक्स आणलेला असतो. म्हणून ती म्हणते की तुम्ही तिला इतकं मोठं गिफ्ट दिलं आणि मला तर काहीच दिलं नाही आहेत अजून. तेव्हा मग सागर म्हणतो की जर तुला तेच गिफ्ट हवं होतं तर मला सांगायचं, मी अजून एक आणलं असतं. मग ती म्हणते की हे सगळं काही सांगायला लागतं का? आणि त्याच वेळेला मग ती चिडून बाजूला निघून जाते. आणि त्यानंतर तिकडे हर्षवर्धन आणि सावनी दोघांचेही फोटो मीडियावाले खेचत असतात. मुक्ताला वाटत असतं की सागरने सावनीला काहीतरी मोठं असं गिफ्ट दिलेलं आहे आणि म्हणून ती जेलस झालेली असते. त्यानंतर मग मीडियावाले फोटो खेचत असताना अचानकच त्यांचा कॅमेरा हा मुक्ताकडे वळतो. सगळेजण मुक्ताला म्हणतात की मॅडम, तुम्ही खरंच खूप सुंदर दिसत आहात आणि तुम्ही ही जी काही साडी कॅरी केली आहे ना ती खूप छान वाटते. या पार्टीमध्ये सगळे वेस्टर्न लुक आहेत, पण तुम्ही तर मस्त आपले इंडियन लुकमध्ये आहात आणि तुम्ही खूप छान खुलून दिसताय खरं तर. तेव्हा ती मुद्दामच टोमणा मारत म्हणते की अच्छा, म्हणजे ही साडी खरंच छान वाटते का? तेव्हा ते लोक म्हणतात की हो मॅडम, छान म्हणजे काय, खूपच सुंदर वाटताय तुम्ही, अगदी एलिगंट. आपण म्हणतो ना की आपला इंडियन लुक घाला आणि इंडियन दिसा, तसेच अगदी. आणि आमच्या पेपरची हेडलाईन तर हीच असणार आहे की तुम्ही खरंच खूप छान दिसताय, कोळी कपल खूप छान फ्लॉन्ट करतंय. आता हे पाहून मात्र त्याच्याकडे सावनी बघतच राहते आणि सावनीचा पुन्हा एकदा त्यांना पाहून जळफळाट होतो. त्यानंतर मग आता सागर म्हणतो की ठीक आहे, आमचे फोटो काढा. तो पण आता मुद्दाम जळवायला बघत असतो. तर त्याच वेळेला इथे आता सगळेजण म्हणतात की सगळे फोटो सेशन तर झालेले आहेत, आता डान्स तर झालाच पाहिजे ना, म्हणून आता पॉवर कपल सावनी आणि हर्षवर्धन यांचा डान्स झाला पाहिजे. तेव्हा मग दोघंजणही आता डान्स करायला लागतात. तितक्यात मुक्ता आणि सागर देखील असतात. आता सागर म्हणतो की तुम्ही काय डान्स करणार, तुम्ही तर ही साडी नेसलेली आहे. ते म्हणते की साडी, तुम्हाला काय वाटतं की साडीमध्ये डान्स करता येत नाही का? साडीमध्ये उलट कम्फर्टेबल डान्स करता येतो. तेव्हा मग तो म्हणतो की काय बोलताय तुम्ही, मला हसायला येतंय, तुम्ही आणि कम्फर्टेबल डान्स करू शकता? तेव्हा मग ती म्हणते की हो, का नाही, व्यवस्थित डान्स करू शकते मी साडीमध्ये आणि आपलं इंडियन वेअर आहे म्हटल्यावरती काहीच प्रॉब्लेम नाही, असं सगळं ती म्हणत असते. आणि तिकडे हर्षवर्धन आणि सावनी यांनी डान्स करायला सुरुवात देखील केलेली असते.
मिहिका छान वेस्टर्न लुक केलेला असतो, त्याच्यामुळे सगळेजण तिच्याकडे पाहतच राहतात आणि मिहीर मात्र खूपच जेलस होत असतो. तो म्हणतो की हे बघ, जास्त काही पुढे पुढे करण्याची गरज नाही हा. तेव्हा ती म्हणते की अच्छा, तुला काय वाटतंय की फक्त मलाच बघतायत सगळे, तर खरं तेच आहे, कारण मी खूप सुंदर दिसते ना. म्हणतो की ठीक आहे, माझ्या मागे पण जर ठरवलं तर मुली लागू शकतात हा. तेव्हा मिहिका म्हणते की ठीक आहे, एक काम कर, तू एखाद्या मुलीचा तरी नंबर मला मिळवून दाखव, मी समजेन की खरंच तू खूप हँडसम आहेस ते. आणि त्यानंतर मग आता सागर आणि मुक्ता हे दोघंही डान्स करू लागतात आणि डान्स करता करता आता इथे अचानकच सागरचा पाय हा मुक्ताच्या साडीवर पडतो आणि त्यानंतर मग मुक्ता ही त्याच्याकडे बघतच राहते. ती पटकन बाजूला होते आणि सागर तिच्यावर चिडतो. तो म्हणतो की मी तुम्हाला सांगितलं होतं ना की साडीवर पाय दिल्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो. तेव्हा ती हसायला लागते आणि म्हणते की खरं तर ही चूक तुमचीच आहे, तुम्हीच याच्यावर पाय दिला म्हणून हा सगळा प्रॉब्लेम झाला आहे. आता दोघंजणही शांत उभे राहिलेले असतात. तितक्यातच आता मीडियावाले येतात आणि म्हणतात की तुमचं लग्न हे लव्ह मॅरेज आहे हर्षवर्धन आणि सावनी मॅडम, तर मग तुम्ही एक काम करा हर्षवर्धन सर, तुम्ही मॅडमला प्रपोज तर केलंच असेल ना या अगोदर. हे ऐकून आता ती तर खूपच खुश होते आणि तेव्हा मग मीडियावाले म्हणतात की सर, आम्हाला आता पुन्हा बघायचं आहे की तुम्ही मॅडमला कसं प्रपोज करताय. तर हे सगळं तिथून सागर बघत असतो आणि हर्षवर्धन मुद्दामच त्या संधीचा फायदा घेण्याचं ठरवतो. आणि हर्षवर्धनचं सावनीवर किती काय प्रेम आहे ते चांगलं सागरला माहिती असतं. आणि जेव्हा ते प्रपोज करायला जातात तेव्हा आपसुकच मुक्ताचा हात हा सागरच्या हातामध्ये जातो आणि ती त्याचा हात धरत असते आणि हर्षवर्धन हा आता सावनीला प्रपोज करतो. तेव्हा सावनी देखील त्याला सगळ्यांसमोर होकार देते. त्यानंतर मग पार्टीतून घरी आल्यानंतर अगोदर मुक्ता घरी आलेली असते आणि सागरने तिच्या डान्सला नाव ठेवलेलं असतं, म्हणून आता मुक्ता ही वेस्टर्न लुक घालते आणि त्यानंतर ती मुद्दामच सागरसमोर डान्स करू लागते. आणि ती डान्स करू लागल्याबरोबर आता इथे सागर हा वैतागलेला असतो, त्याला काहीच कळत नसतं. आणि त्यानंतर अचानकच लाईट्स पेटले जातात आणि लाईट्स पेटल्यानंतर सागर आणि मुक्ताचा तो अवतार पाहिल्यानंतर आता इंद्रा हसायला लागते आणि बापू देखील त्या दोघांना असं एकत्र पाहून खूपच खुश झालेले असतात. मुक्ता आणि सागर दोघंजणही डान्सच्या निमित्ताने एकत्र आलेले असतात आणि एकमेकांच्या जवळ असतात. हे पाहिल्यावरती इंद्राचा तर आनंद पारावर उरलेला नसतो आणि मुक्ता धावत धावत आतमध्ये निघून जाते. ती खूपच घाबरते. ती म्हणते की बापरे, हे सगळं काय, मला तर यांनी वेस्टर्न लुकमध्ये पाहिलं. तेव्हा सागर येतो आणि म्हणतो की मॅडम काय झालं, तुम्ही अशा पळत कशाला निघून आलात? तेव्हा मुक्ता म्हणते की मी एकतर सगळ्यांसमोर वेस्टर्न लुक घातलेलं आणि असा डान्स केला म्हणून मी इथे पळून आले. कसं आहे ना, पप्पा आणि मम्मीला असं मला बघायची सवय नाही आणि म्हणून मी तसे कपडे त्यांच्यासमोर घातले म्हणून पळून आली. सागर आता तिच्यावर हसायला लागतो. तो म्हणतो की तू पण आहेस, एकदम गजबच आहेस खरंच.
आणि आज तू एक गोष्ट सिद्ध मात्र केलीस हां की तू तुझ्या या लुकमध्ये पण सेक्सी दिसू शकतेस. त्याच वेळेला ती म्हणते की कसं आहे ना, हे प्रत्येक बाईच्या चॉईसवर अवलंबून असतं. तिला सगळ्यांसमोर सेक्सी दिसायचं आहे की आपल्या नवऱ्याच्या समोर सेक्सी दिसायचं आहे, असं म्हटल्यावरती सागर गालातल्या गालात हसतो. तर इथे सावनी ही तिचे गिफ्ट्स खोलत असते आणि तिला हर्षवर्धन म्हणतो की बघ त्या सागरने काय गिफ्ट दिलंय ते. म्हणूनच ती गिफ्ट उघडून बघते तर त्याच्यामध्ये प्रेशर कुकर असतो. आता हर्षवर्धन तिच्यावर हसायला लागतो. तो म्हणतो की काय याने प्रेशर कुकर दिले, आणि ते पाहून ती चिडते आणि ती म्हणते की ह्याला काय वाटतं की मी जेवण बनवणार आहे लग्नानंतर. तो कुकर टाकून देते. तर इथे आता सागर हा मुक्ताला सरप्राईज देण्यासाठी डोळे बंद करायला सांगतो. ती डोळे बंद करते तेव्हा सागर अंगठी काढतो आणि ती अंगठी स्पेशल डायमंड रिंग ही मुक्ताच्या हातामध्ये घालतो आणि ती पाहून मुक्ता खूपच जास्त खुश होते. ती म्हणते की सागर हे काय आहे? तेव्हा तो म्हणतो की ही डायमंड रिंग आहे, ही तुझ्यासाठी. तू मला सकाळी म्हातारे केलंस ना, मला म्हणालीस की सफेद केस दिसतात, आता या म्हातारीला पण रिंग द्यायला नको का? आणि या म्हातारीने डान्स तर चांगला केलाय म्हणून दोघंही खूप खुश असतात. सावनीच्या लग्नाला जाणार नाही असाच हट्ट सईने धरलेला असतो. तर सावनीने मुक्ताला सांगितलेलं असतं की प्लीज घेऊन ये तिला. म्हणूनच आता मुक्ता समजवण्यासाठी म्हणून सईकडे जाते आणि म्हणते की बाळा काय झालंय तुला? ती म्हणते की मुक्ताई तुला माहिती नाही, मला ना शाळेत सगळे चिडवतात की माझ्याकडे दोन दोन बाबा आहेत आणि दोन दोन मम्मा आहेत. तर मग मला सांग, दोन पप्पा आणि दोन मम्मा कोणाचे असतात? खरं तर प्रत्येकाचे एक एक असायला हवेत ना. आणि असं म्हणून ती वैतागते. तेव्हा मग मुक्ता तिला समजवते की बाळा असं नाही आहे, तू खूप स्पेशल मुलगी आहेस म्हणूनच तुझे दोन बाबा आहेत आणि दोन आई आहेत. खरं तर ना प्रत्येकाला एक एकच असतात. मग ती म्हणते की मला सगळे म्हणतात की हे सागर तर तुझे पप्पा आहेत, आता हर्षवर्धन अंकल पण माझे पप्पा होणार का? तेव्हा सागर चिडून म्हणतो की नाही, असं अजिबात नाही, तुझा हा एकच पप्पा आहे आणि तुझ्या समोर उभा आहे, लक्षात ठेव. तेव्हा मग सागरला ती शांत करत म्हणते, सई बाळा हे बघ, तुझ्याकडे दोन दोन मम्मा आहेत म्हणजे तू स्पेशल आहेत ना, तर तुझ्याकडे किती तुझी प्रेम करणारी माणसं आहेत, आजी आहे, बाकीचे सगळे तुझ्याकडे आहेत म्हटल्यावर तू स्पेशलच आहेस की नाही? तेव्हा मग हे ऐकल्यावरती सई तर खूपच खुश होते आणि म्हणते की हो, पण मुक्ताई तू म्हणजे फेवरेट आहेस, असं म्हणून ती तिला मिठी मारते. आणि त्यानंतर मग आता मुक्ता म्हणते की बाळा मग तू आता यायला तयार आहेस ना आमच्याबरोबर, आपण जायचं आहे ना मेहंदीच्या कार्यक्रमाला सावनी मम्माच्या? तेव्हा ती म्हणते की हो चालेल, मी तयार आहे सावनी मम्माच्या कार्यक्रमाला यायला. आणि त्यानंतर मग मुक्ता ही सागरला म्हणते की बघितलं, मला चॅलेंज द्यायचं नाही, मला चॅलेंज दिलं तर अशा गोष्टी घडतात, म्हणूनच मी कधीही चॅलेंज हरत नाही. तेव्हा मग आता सई म्हणते की मम्मा मला तू ड्रेस घेतला आहेस ना? तेव्हा मुक्ताई म्हणते की हो बाळा घेतला आहे तुझ्यासाठी मी ड्रेस. तेव्हा मग ती तिला मिठी मारते आणि दोघांनाही पप्पी देते, एकदा सागरला देते आणि एकदा मुक्ताला देते आणि म्हणते की तुम्ही दोघे माझे खरे आई बाबा आहात. आणि असं म्हणून ती दोघांना पप्पी देता देता त्या दोघांनाच एकमेकांच्या जवळ यायला सांगते आणि दोघंही एकमेकांच्या आता जवळ आलेले असतात. सागर आणि मुक्ता हे एकमेकांच्या डोळ्यामध्ये बघत असतात.
आता मुक्ताई, तू माझी खरी आई आणि सागर म्हणजे तुम्ही माझे खरे पप्पा असं तिने सांगून टाकलेलं असतं. सावनीचा मेहंदीचा कार्यक्रम हा जवळ आलेला असतो आणि आता या मेहंदीच्या कार्यक्रमानंतर नेमकं सावनीच्या लग्नाचं काय होणार आणि या लग्नामध्ये मुक्ता आणि सागर नेमके काय मजा करणार आणि या सगळ्याचा इफेक्ट हा सावनीवर आणि हर्षवर्धनवर काय होणार हे पाहणं तितकंच रंजकतेचं ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.